नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त अशा कुरकुरीत कोबीच्या वड्या कशा करायच्या ते पाहूयात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे कोबीच्या वड्या करण्यासाठी एक वाटी कोबी मी खिसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा बारीक खिसून घ्यायचा आणि शक्यतो कोबी ताजाच असावा.
आता यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, थोडंसं आलं, 9 ते 10 लसूण पाकळ्या, हे आता जाडसर वाटून घ्यायचं.
तर इथे हे जाडसर वाटण तयार आहे. आता एका भांड्यात हा कोबी टाकून घ्यायचा. त्यातच 1 वाटी ज्वारीचं पीठ घालायचं, 1 मोठा चमचा बेसन पीठ. आता त्यातच हे तयार केलेलं वाटण घालायचं, 1 मोठा चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ. आता यातच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता हे सर्व एकजीव करून मळून घ्यायचं. त्यात पाव चमचा हळद घालायची, चमचाभर तेल आणि आता हे सर्व एकजीव करून ह्याचा गोळा करून घ्यायचा. इथे हे छान असं मळून झालेलं आहे. आता याचे रोल करून घ्यायचे. हे अशा पद्धतीने सर्व रोल करून घ्यायचे.
आता इथे सर्व रोल तयार आहेत. आता हे उकडून घ्यायचे. त्यासाठी इथे चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं. तर तेल लावून झाले की यामध्ये सर्व रोल ठेवायचे. रोल ठेवताना थोडं थोडं अंतर ठेवून हे रोल ठेवायचे.
इथे रोल करत असतानाच पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता यावर ही चाळणी ठेवून आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटं शिजून घ्यायचं.
इथे 20 मिनिटं झालेले आहेत. आता हे रोल शिजले का ते चेक करूयात.
रोल छान शिजले आहेत. सुरी क्लीन निघाली म्हणजे समजा रोल व्यवस्थित शिजले आहेत. गॅस बंद करून हे रोल पूर्णपणे थंड करून घ्यायचे.
इथे रोल पूर्णपणे थंड झाले आहेत. आता हे आपण काढून घेऊयात. लक्षात ठेवा, रोल पूर्णपणे थंड झाले नंतरच कट करून घ्यायचे आहेत. आता रोल कट करून घेऊयात. रोल पूर्णपणे थंड झाले की नंतरच कट करून घ्यायचे, म्हणजे ह्याच्या वड्या व्यवस्थित निघतात. इतक्या जाडीचे रोल मी इथे कट करून घेतले आहेत. आता अशाच पद्धतीने सर्व रोल आपण कट करून घेऊयात. रोल कट करताना सुरीला थोडंसं तेल लावून रोल कट करून घ्या.
तर अशा पद्धतीने सर्व रोल कट करून झाले की हे तळून घ्यायचे.
तर इथे तेल मध्यम आचेवर छान असं गरम करून घेतलेलं आहे. आता आपण या वड्या तळून घेऊयात. आता एक मिनिटभर ह्या वड्या अशाच ह्यात ठेवून नंतर ह्या पलटी करून घ्यायच्या.
वड्या उलथण्याच्या साहाय्याने पलटी करून सर्व बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायच्या. वड्या सर्व बाजूनी एकसारख्या तळल्या जाव्यात म्हणून असं उलथण्याच्या साहाय्याने गोल आकारात तेल फिरवत राहायचं.
त्या सर्व बाजूने अशा हलवत राहायच्या. आता इथे वड्या छान अशा मध्यम आचेवर खरपूस तळून झालेल्या आहेत. आता या काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपण सर्व वड्या तळून घेऊयात.
आणि ते सर्व वड्या तळून झाल्या आहेत.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.